Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. तर आपण इफेक्ट्स ऑफ इलेक्ट्रिक करंट हा लेसन तुमचा स्टार्ट केलेला आहे आणि आपण exercise बघत आहोत. तर क्वेश्चन नंबर थ्री काय आहे समजून घेऊया. Electromagnetic induction means, electromagnetic induction म्हणजे काय? म्हणजे आपण दिलेल्या कंडक्टरमध्ये काय करू शकतो, जे आहे इलेक्ट्रिसिटी त्याच्यामध्ये प्रोड्यूस करू शकतो. एक तर त्याचं जे मॅग्नेटिक फील्ड आहे ते मॅग्नेटिक फील्ड चेंज करून किंवा इलेक्ट्रो त्याचं मॅग्नेटिक फील्ड चेंज करून किंवा इंड्यूस करून त्याच्यामध्ये काय करू शकतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन जे आहे ते प्रोड्यूस करू शकतो. मग या त्याचे तुम्हाला ऑलरेडी चार ऑप्शन्स दिले आहेत, ते चार ऑप्शनपैकी एक उत्तर त्याचं आहे. मग आता charging of an electric conductor नाही, हे तर काही आन्सर मला वाटत नाहीये. तुम्हाला वाटतं का? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. पुढे production of magnetic field due to current flowing through a coil. Yes, कॉईलमधून current flow होतोय आणि त्याच्या प्रोडक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड हे राईट आन्सर आहे. Production of magnetic field due to current flowing through a coil is call as a electromagnetic induction. म्हणजे इथे लक्षात घ्या, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन म्हणजे इलेक्ट्रिसिटीचा पण संबंध असणार आहे, मॅग्नेटचा पण संबंध इथे असणार आहे. तो झाला तुमचा इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. पुढे generation of current in coil due to relative motion between the coil and the magnet, नाही, हे पण नाही answer. Generation of the current produce होणं to relative motion between coil and magnet नाही. Motion of the coil around the axle in electric motor, याचा तर काही संबंध संबंधच नाही, इलेक्ट्रिक मोटरचा दिलेला आहे. सो आपल्याला राईट आन्सर मिळालेला आहे option number B is your right answer. Electromagnetic induction म्हणजे production of magnetic field due to current flowing through a coil. Okay, so अशा पद्धतीने हे झालेलं आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर फोर आपण बघतो आहोत, एक्सप्लेन the difference. आपल्याला डिफरन्स एक्सप्लेन करायचा आहे कशामधला, एसी जनरेटर आणि डीसी जनरेटरचा, की जो डिफरन्स तुम्हाला टू मार्क्ससाठी एक्झाममध्ये विचारला जाणार आहे. So student, let's see very fastly what is difference between A C generator and D C generator. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, खूप सिम्पल आहे, difference between A C generator, A C generator आणि डीसी जनरेटर याच्यामधला फरक काय आहे. दोन मार्काला तुम्हाला दोन पॉईंटसह इथे लिहायचं आहे. It is very important, important आहे, I am P आहे, कुठेतरी लिहून ठेवा आणि मस्तपैकी नोटबुकमध्ये लिहून घ्या, इम्पॉर्टंट आहे एसी जनरेटर आणि D C generator. So A C म्हणजे अल्टरनेटिंग करंट जनरेटर, डीसी म्हणजे डायरेक्ट करंट जनरेटर. हा एक तुम्ही फुल फॉर्म लिहू शकतात, म्हणजे तीन डिफरन्स तुमचे होऊ शकतात, alternating current generator, direct current generator. त्याच्यानंतर पहिला डिफरन्स काय आहे बघा, in A C generator split rings are not use. हं जे एसी जनरेटर आहे त्याच्यामध्ये ज्या स्प्लिट रिंग्ज आहे, स्प्लिट रिंग म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं अशा पद्धतीची काय असते, रिंग असते, पण ती मध्यभागी काय केलेली अशी कट केलेली असते, दोन इक्वल पार्टमध्ये कट केलेली असते, की जी आपण इलेक्ट्रिक मोटरमध्ये पण पाहिली. तर ह्या एसी जनरेटरमध्ये स्प्लिट रिंग वापरत नाही, पण तुमचं जे डीसी जनरेटर आहे त्याच्यामध्ये it is use. इकडे काय लिहायचं, not use, it is use. Split ring म्हणजे काय लक्षात ठेवायचं, पहिला point split rings are use, Split ring split rings are not use. A C जनरेटरमध्ये वापरत नाही. ट्रिक पण लक्षात ठेवा. एसी जनरेटर जे आपण एसी वापरत असतो घरामध्ये, ज्या एसी असतात, एसी जनरेटर असतं, त्याच्यामध्ये स्प्लिट रिंग वापरत नाही. पण तुमच्या डीसी जनरेटरमध्ये काय करत असतात? स्प्लिट रिंग ह्या वापरत असतात. त्याच्यानंतर डायरेक्शन ऑफ the current बघूया सेकंड पॉईंटमध्ये. The direction of the current produce reverse after equal interval of time. अर्ध्या अर्ध्या म्हणजे हाफ हाफ आवरने किंवा प्रत्येक हाफ आवरला काय होत असतं? त्याची जी डायरेक्शन आहे ती काय होत असते? रिव्हर्स होत असते. काय होत असते? चेंज होत असते. The direction of current produce reverse after equal interval of time. त्या इक्वल इंटरवल ऑफ टाइमनुसार त्याची डायरेक्शन चेंज होत असते. पण याच्यामध्ये स्टेडी काय होत असते? डायरेक्शन चेंजच होत नाही. The current produce flows in same direction all the time. जसं बघा, आपण याच्यामध्ये बघितलं होतं की A to B, B to C, C to D अशी डायरेक्शन होते पहिल्या पहिल्या हाफ हाफ अँड आवरला. त्याच्यानंतर पुढच्या हाफ अँड आवरला D to C, C to B, C B to A अशी डायरेक्शन होत असते. पण इकडे कंटिन्युअस एकाच डायरेक्शनला करंट फ्लो होतो, A to B, B to C, C to D. म्हणजे the current produce flows in same direction all the time. सगळ्या वेळेस करंटची डायरेक्शन सेम असते. याच्यामध्ये after equal interval of time the direction of the current changes. Difference समजला? A C generator mean alternating current generator, D C generator म्हणजे डायरेक्ट करंट जनरेटर. त्याच्यानंतर डिफरन्समध्ये काय लिहिणार? Split split rings are not use, split rings are use. Then the direction of the current produce reverse after equal interval of time and the there is no change in direction. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही लिहिणार आहात एसी जनरेटर आणि डीसी जनरेटर मधला डिफरन्स. आपण जाणार आहोत आपल्या क्वेश्चन नंबर फाय कडे. क्वेश्चन नंबर फाय आहे, which device is use to produce electricity? Electricity produce करण्यासाठी आपल्याकडे एक डिव्हाइस आहे की ज्याचा अभ्यास आपण या लेसनमध्ये केलेला आहे. Describe with neat diagram. त्या डिव्हाइसची डायग्राम काढून ते एक्सप्लेन करा. मग कुठलं आहे? ज्यावेळेस लाईट जाते काय वापरत असतो आपण? इलेक्ट्रिकल जनरेटर, डीसी. हा, काय वापरत असतो? इलेक्ट्रिकल जन इलेक्ट्रिकल मोटर काय करत असते? That is converting converting electrical energy into mechanical energy. Galvanometer काय करत असतं? गॅल्व्हॅनोमीटर हे प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रिक करंट हे करत असतं. व्होल्टामीटर काय करत असतं? पोटॅन्शियल डिफरन्स सांगत असतं. पण electricity produ which device use to produce electricity? Electricity जर तुम्हाला प्रोड्यूस करायची आहे तर काय वापरणार आहात आपण? जनरेटर. कारण ज्यावेळेस लाईट नसते आपण काय करत असतो? त्या जनरेटरला चार्जिंग करून त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी स्टोअर करत असतो आणि ते जनरेटर जे आहे मग काय करत असतं? मेकॅनिकल एनर्जीचं तुमचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन हे करत असतो. आता याची डायग्राम पण काढायची आहे आणि छानपैकी आपल्याला इथे एक्सप्लेन पण करायचं आहे. So student, let's see question number five with the diagram and with the help of With the help of explanation, construction and working. हे असं असणार आहे तुमचं इलेक्ट्रिकल जनरेटर. ही त्याची डायग्राम असणार आहे. आता त्याचं कन्स्ट्रक्शन आणि वर्किंग छानपैकी समजून घेऊया. स्टुडंट, हे आहे आपल्या नेक्स्ट क्वेश्चनचा आन्सर. डी सी जनरेटर विषयी लिहायचं आहे. तर पुढे आपल्याला लिहायचं आहे डी सी जनरेटर विषयी. पहिले सगळ्यात पहिले आपण काय करणार आहे, डी सी जनरेटरची डेफिनेशन इथे लिहून घेणार आहोत. What is mean by D C generator? So D C generator म्हणजे काय? A generator which converts mechanical energy into electrical energy. Generator generally काय करत असतं? इलेक्ट्रिसिटी ते स्टोअर करत असतं in the form of mechanical energy आणि लाईट गेल्यानंतर त्याचं काय करत असतं? इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन हे करत असतं. ठीक आहे, हे झालं जनरेटर. मग डी सी जनरेटर असो, ए सी जनरेटर असो, ते काय करत असतं? मेकॅनिकल एनर्जीचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्जन करत असतो. हीच डेफिनेशन लिहायची आहे. Generator which converts mechanical energy into electrical energy in the form of direct current. परंतु करंट काय आहे तुमचा? डी सी करंट आहे, डायरेक्ट करंट. एक ए सी अल्टरनेटिंग करंट असतो, तो आपण अगोदर बघितला आहे आणि हा काय आहे? डायरेक्ट करंट आहे. Is call as a D C generator. He D C जनरेटरची आपण डेफिनेशन लिहून घेऊया. त्याच्यानंतर आपण लिहिणार आहोत components of the D C generator. तर तुमचं डी सी जनरेटर कशापासून बनलेलं आहे? जसं मोटर बनलेली असते त्याच कंपोनंटपासून तुमची काय काय बनलेलं आहे डी सी जनरेटर. म्हणजे rectangular coil, strong magnet, split ring, brushes आणि ॲक्सेल हे सगळ्यांपासून बनलेलं आहे तुमचं डी सी जनरेटर. हे कंपोनंट्स लिहून घ्यायचे आहे. आता याची डायग्राम पण तुम्हाला काढायला लावलेली आहे. ही डायग्राम मी डायरेक्टली इथे काढून घेतलेली आहे. पहिले नॉर्थ आणि साऊथ पोल असणारे हे मॅग्नेट दाखवायचे आहे. That is north pole of magnet आणि south pole of the magnet. इकडे हे कशाने दाखवलेलं आहे हे सुद्धा मी इथे मेन्शन केलेलं आहे की एन म्हणजे काय, एस म्हणजे काय, एन म्हणजे नॉर्थ पोल, एस म्हणजे तुमचा साऊथ पोल असं मी इथे शो केलेलं आहे. पहिले हे आणि हे काढून घेतलं. रेक्टँग्युलर कॉईल, ही रेक्टँग्युलर कॉईल काढलेली आहे, मध्ये आयर्न कोर ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मध्ये काय केलेली ही एक हे हे बी वन आणि बी टू हे ब्रशेस आहे. त्याच्यानंतर बघा आर वन आणि आर टू ह्या स्प्लिट रिंग्ज आहे. या काय आहे तुमच्या इथे या अशा फॉर्ममध्ये काय आहे, या स्प्लिट रिंग्ज आहे. आर वन आणि R two split ring, B one आणि बी टू काय आहे तुमचे कार्बन ब्रशेस. हे काय आहे कार्बन ब्रशेस. हे तुम्हाला प्रेस करण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. आणि तुमची A B C D, A B C D ही काय आहे रेक्टँग्युलर शेप आर्मेचर कॉईल आहे. मग ज्यावेळेस तुमची इलेक्ट्रिसिटी फ्लो होणार आहे एकाच डिरेक्शनने होणार आहे, मग इथे गॅल्व्हनोमीटरमध्ये तुम्हाला रिडिंग दिसेल आणि हा जो बल्ब आहे तो बल्ब इथे ग्लो झालेला दिसणार आहे. So this is all about D C generator. आता याचं वर्किंग आपल्याला लिहायचं आहे. सगळ्यात पहिले तुम्ही डी सी जनरेटरची डेफिनेशन लिहा, कंपोनंट्स लिहा, त्याच्या अगोदर फिगर काढा. जर तुम्हाला चार मार्कासाठी आलं तर तुम्हाला वन मार्कसाठी काय करावं लागणार आहे, डायग्राम काढणार डायग्राम काढावी लागणार आहे. त्याच्यानंतर वन टू मार्क्ससाठी तुमचं कन्स्ट्रक्शन आणि वर्क कन्स्ट्रक्शन टू मार्क्ससाठी लिहिणार आहे आणि टू मार्क्ससाठी त्याचं वर्किंग असणार आहे. टू मार्क्ससाठी त्याचं वर्किंग. अशा पद्धतीने पाच मार्काला हा प्रश्न हा विचारला तर तुम्ही ह्या पद्धतीने इथे हे लिहायचं आहे. ठीक आहे. डी सी जनरेटरची डेफिनेशन, कंपोनंट्स बघितले. आता हे कसं काम करतं चला समजून घेऊया. Construction and working of the D C generator. तर the axle is rotate with a machine from outside. ते जे ॲक्सेल आहे ते ॲक्सेल काय होत असतं, कंटिन्यू रोटेट होत असतं. When armature coil of the generator rotates in magnetic field, electrical potential difference is produce in the coil due to electromagnetic induction. Electromagnetic induction मी तुम्हाला समजावून सांगितलं आहे. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन म्हणजे इंड्यूस केलेलं इंडक्शन, म्हणजे एखादं जे कंडक्टर आहे त्या त्या त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, इन करंट इंड्यूस करू शकतो. एक तर त्याचं मॅग्नेटिक फील्ड चेंज करायचं किंवा त्याला मॅग्नेटिक फील्ड असणाऱ्या क्षेत्रामध्ये न्यायचं, तर आपण त्याच्यामध्ये इंड्यूस करंट हा प्रोड्यूस करू शकतो. मग when armature coil of the generator rotates in magnetic field, ती आर्मेचर कॉईल रोटेट व्हायला सुरुवात झाली मॅग्नेटिक फील्डमध्ये, the electrical potential, ती फिरायला सुरुवात झाली की करंट फ्लो सुरुवात होतो, करंट फ्लोला सुरुवात झाली की पोटेन्शियल डिफरन्स तुम्हाला बघायला मिळेल. Okay, is produce in the coil due to electromagnetic induction. Electro म्हणजे तिथे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड तयार झालं, मग तुमचं आर्मेचर कॉईल रोटेट व्हायला सुरुवात झाली, मग तिथे तुम्हाला पोटेन्शियल डिफरन्स दिसेल. कशामुळे? इलेक्ट्रिकल इंडक्शनमुळे दिसणार आहे. Due to this there is production of current and bulb glow shown by galvanometer. या सगळ्यांमुळे ती रोटेट झाल्यामुळे, ती जी कॉईल आहे ती रोटेट झाल्यामुळे काय होणार आहे, करंट फ्लो होणार आहे, बल्ब तुमचा लागणार आहे आणि त्याचं रिडिंग आपण गॅल्व्हनोमीटरमध्ये बघू शकतो. ठीक आहे. The flow of current in circuit is always in same direction. जसं तुमच्या ए सी मोटारमध्ये दर हाफ अन आवरला ती जी डायरेक्शन आहे करंटची इक्वल इंटरवल ऑफ टाइम नंतर चेंज होते, तसं इथे स्टँड पहिल्यापासून ते शेवटपर्यंत फ्लो ऑफ करंट काय आहे, डायरेक्शन सेम आहे. The current flow so long as the coil continue to rotate in the magnetic field. जोपर्यंत कॉईल फिरणार आहे तोपर्यंत तुमचा करंट फ्लो होणार आहे. जब तक बसंती नाचेगी तब तक ये जिंदा रहेगा, माहिती ना शोले पिक्चरचा, त्या पद्धतीने the current flow so long as the coil continue to rotate in magnet. जोपर्यंत ती कॉईल रोटेट होणार तोपर्यंत करंट फ्लो होणार. कॉईल रोटेट होण्याची बंद झाली, करंट फ्लो होणं पण बंद होणार आहे. So this is all about construction and working of the D C motor. D C motor किंवा इलेक्ट्रिकल जे जनरेटर आहे ज्याचा प्रश्न आपल्याला विचारला होता त्याचं अशा पद्धतीने तुम्ही डी सी जनरेटरची डेफिनेशन लिहा, त्याचे कंपोनंट्स लिहा, हे सगळं rectangular coil, strong magnet, split ring, brushes, axle हे सगळं लिहायचं आहे. नंतर ही डायग्राम अशा पद्धतीने काढायची आहे आणि पाच पैकी पाच हे मार्क्स तुम्हाला नक्की मिळणार आहे. So student, let's see the next question. So अशा पद्धतीने हा क्वेश्चन नंबर फाय झालेला आहे. Which device is use to produce electricity? That is electrical generator, D C generator. त्याचं कन्स्ट्रक्शन, वर्किंग डायग्राम सगळं समजून घेतलंय. Describe with a neat diagram हे एक्सप्लेन करायला लावलं होतं. पुढे आहे सहा नंबरचा प्रश्न, how does short circuit form, what is its. Short circuit होतं बघा, कधी कधी आपण ऐकलं असेल, अरे शॉर्ट सर्किट झालं, हे जळून गेलं, ते जळून गेलं.
बल्ब गेला, टी व्हीचं फ्यू टी व्हीचं जे टी व्ही टोनर आहे ते उडून गेलं, फ्रीज खराब झालं, मिक्सर खराब झालं, ऐकतो ना. शॉर्ट सर्किट कशामुळे होत असतं, चला समजून घेऊया आणि त्याचे काय परिणाम होत असतात. क्वेश्चन नंबर सिक्स हा आहे आपला question, how does short circuit form. Short circuit जे आहे, शॉर्ट सर्किट कशामुळे होत असतं आणि त्याचं इफेक्ट्स काय आहे, हा टू किंवा थ्री मार्क्ससाठी येणारा क्वेश्चन तुमच्या पुस्तकामध्ये विचारलेला आहे. आता आपण त्याचे आन्सर लिहिणार आहोत आणि खाली इफेक्ट्स पण लिहिणार आहोत. समटाइम्स आता शॉर्ट सर्किट कशामुळे होत असतं, sometimes the fault in electrical device, त्या इलेक्ट्रिकल डिव्हाइसमध्येच काहीतरी फॉल्ट असेल, प्रॉब्लेम असेल, or damage of the insulating coating of live wire and bare neutral wire. एकूण तीन प्रकारच्या वायर्स असतात. हं वायर किती प्रकारच्या असतात? एकूण तीन प्रकारच्या असतात. एक आहे तुमची न्यूट्रल वायर, एक आहे तुमची लाईव्ह वायर आणि एक आहे अर्थिंग वायर. अशा तीन प्रकारच्या काय असतात, वायर असतात. मग कधी कधी तुमची लाईव्ह वायर आणि न्यूट्रल वायर याच्यावरचं जे कोटिंग असतं, तुम्हाला सांगितलं आहे वायर आहे, या वायरवरती एक इन्सुलेटिंग इन्सुलेटिंग म्हणजे सबस्टन्स लावलेला असतो, व्हॅर्निशचा लेअर लावलेला असतो. का? कारण त्या एकमेकांना चिटकून त्याच्यामधून लगेच करंट फ्लो होऊ नये म्हणून त्याच्यावरती काय करतो, तो व्हॅर्निशचा लेअर लावलेला असतो, एक केमिकल सबस्टन्स लावलेला असतो, जेणेकरून त्या चिटकू नये आणि करंट फ्लो होऊन ते जे डिव्हाइस आहे ते डॅमेज होऊ नये म्हणून त्याच्यावरती तो लेअर लावलेला असतो. कधी कधी ते इन्सुलेटिंग जे आहे तो सबस्टन्सवरचा निघून जातो. निघून झाल्यानंतर ते एकमेकांच्या जवळ येतात. जवळ गेल्यानंतर काय होतं, खूप जोरात त्याच्यातून जो इलेक्ट्रिसिटी आहे ती खूप जास्त प्रमाणात वाहते, टेम्परेचर खूप वाढतं आणि तिथे भडका होत असतो. ते जे डिव्हाइस आहे ते पेट घेत असतं. ते डिव्हाइस मग टी व्ही पेट घेते, त्याच्यातून धूर निघायला लागतो, मिक्सर कधी कधी त्याच्यातून धूर निघायला लागत असतो, कुठलंही जे कधी कधी बल्ब ब्लास्ट होत असतो. अशा पद्धतीने घटना घडत असतात, याला आपण शॉर्ट सर्किटिंग म्हणत असतो. ठीक आहे. Sometimes due to fault in electrical device or damage of the insulating coating. Insulating coating जर डॅमेज झालं ऑफ कुठलं वायर, दोन प्रकारच्या वायर, लाईव्ह वायर आणि न्यूट्रल वायर, हां यांचं इन्सुलेटिंग कोटिंग निघून गेलं, comes very close to each other, एकमेकींच्या खूप जवळ आल्या. पुढे in this case resistance of the circuit is very small, कारण त्या डायरेक्ट जवळ आल्या त्याच्यामुळे रेजिस्टन्स राहिलाच नाही, कारण इन्सुलेटिंग वरचं कव्हर निघून गेलेलं आहे. So huge current flows through the circuit, सर्किटमधून खूप जास्त प्रमाणात करंट फ्लो होत असतो. This condition is a call as a short circuit. या कंडिशनला आपण काय म्हणत असतो, शॉर्ट सर्किट म्हणत असतो. त्यानंतर इफेक्ट्स काय होत असतात, effects of short circuit. Effects पण लिहायचं आहे एक मार्काला. Large amount of heat is produce, सगळ्यात महत्त्वाचं हीट जास्त मोठ्या प्रमाणात प्रोड्यूस होते, हीटवरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. Temperature of the device increases, temperature जे आहे ते वाढत असतं अँड सर्किट कॅचेस फायर, आणि सर्किटला आग सुद्धा लागत असते जर शॉर्ट सर्किट झालं तर. <clears throat> आलं लक्षात? शॉर्ट सर्किटचं प्रश्नाचं उत्तर आल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने लिहायचं आहे. लक्षात काय ठेवायचं? लाईव्ह वायर आणि neutral wire, when they come in contact with each other or when there is a damage in electrical device, in this case resistance of the circuit is very small, uh, so huge amount of current is flowing through the circuit, and this condition is called as short circuit. And what happened? Heat is increased, the large amount of heat is produced, temperature in increases, and there is uh, that device catches the fire easily. So अशा पद्धतीने हा प्रश्न इथे झालेला आहे आपला. तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एवढं करतो आहोत तर तुम्हाला लाईक करणं तर फ्रीच आहे. सो लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.